या पुण्याची तिकीट काढली होती गरीब गरीब रथची, गरीब माणसासाठी रे रेल्वे असते आणि हे रेल्वेवाले म्हणतात तुम्ही ऑनलाईन तिकीट काढल्यामुळे अ, तिकीट कॅन्सल होणार नाही. पण हे सांगतो, हे साहेब तुमचं नाव काय? साहेब तुमचं नाव काय? हो बाबा, बरा बताय ना साहब, बोलिए, आपका नाम क्या है? नाही, ऑनलाईन आहे ना मेरी तिकीट तर इथं होत नाही का तुमच्या इथं? हे हे लोक म्हणतात ऑनलाईनची तिकीट रेल्वेना कॅन्सल होत नाही आणि railway station आल्यानंतर कॅन्सल होत नाही. आता माझा मित्र होता बाहेरचा, त्यांनी तिकीट काढली. आता मी आहे इथं, railway station आल्यानंतर हे म्हणते तिकीट कॅन्सल होत नाही. हे बरोबर आहे का? हे आपण railway T C minister, railway मिनिस्टरने offer आहे, पंतप्रधान मोदीला सांगतो की ह्या बाबू आहे, ह्या बाबू माझी तिकीट कॅन्सल नाही कोणाला. म्हणून मी मागच्या वेळेस असं झालं, इथं भ्रष्टाचार जास्त आहे, इथं पैसे खाणेवाल्या लोकांना चान्स जास्त आहे, इथं लाईनिंगवाले तत्कालवाले पटकापट पैसे काढतात आणि जे इमानदार गरीब रथासाठी तिकीट काढले, गरीब म्हणजे काय, गरीब लोकांचा रथ असते, त्याची तिकीट कॅन्सल करायची असेल तर पैसे होत नाही म्हणते कॅन्सल. ह्या रेल्वेचं सर तुमचं नाव काय ना साहेब? नाव नाव काय? हां, एन डी गावंडे सर आहे. आणि एन डी गावंडे सर कोण आहे सर? तुमची पोस्ट कोणती आहे? पोस्ट कोणती आहे? पर्यवेक्षक सर आहे एन डी गावंडे साहेब. मी हे तुम्हाला सांगून जातो, मी ट्विटरवर ट्विट करणार आणि सा- रेल्वे मिनिस्टरला सांगणार, साहेब तुम्ही जसे तिकीट काढता पाच मिनिटं पहिले, तशी रेल्वे पाच दोन घंटे पहिले तिकीट कॅन्सल होत नसेल तर ह्या रेल्वे पर्यवेक्षक साहेबांना तुम्ही कारवाई करावी हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.